मध्ये भारतीय जनता पक्षाचं राज्य आल्याच्या नंतर या देशाचे बरेच वर्षे तटलेले प्रश्न सुटायला मदत झाली. श्री राम मंदिराचा विषय मी काढला होता. श्री राम मंदिराचा प्रश्न कित्येक वर्षापासून या देशामध्ये प्रलंबित होता. श्री राम मंदिर व्हावं, आपल्या देशात आपल्या राम मंदिराचं उभारणी व्हावी अशा सगळ्या देशवासियांना वाटत होतं. पण ते जाणीवपूर्वक तो विषय बाजूला सरकत ठेवायचा, तो प्रलंबित ठेवायचा अशा पद्धतीचं होत होतं. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आल्याच्या नंतर या देशातल्या त्या प्रश्नाला गती आली. न्यायालयीन सगळ्या प्रश्नाची सोडवणूक झाली, सर्वांच्या विचारानं तो न्याय मिळाला. त्या पद्धतीनं श्रीराम मंदिराची उभारणी झाली आणि श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा या डोळ्यानं सगळ्या सगळ्या जनता जनार्दनाने अतिशय मोठा अशा पद्धतीचा तो प्राणप्रतिष्ठेचा महोत्सव सुद्धा सगळ्यांनी अनुभवला. एक वेगळा आनंद आम देशवासियांच्या समोर प्रत्यक्ष अनुभवायला मिळाला. आणि म्हणून सगळेजण आज या देशातली जनता जनार्दन जय श्रीरामच्या घोषणा अतिशय जोरात जातात. जय श्रीराम. या पद्धतीने एक वेगळी ऊर्जा सगळ्यांच्यात आली, एक स्पिरिट तयार झालं. सगळ्या देशामध्ये सर्वांगीण विकासाच्या कल्पना साकारत असताना मेक इन इंडिया या माध्यमातून, स्टार्टअपच्या माध्यमातून उद्योजकांना बळ देण्याच्या संबंधीचं काम झालं, विश्वास देण्याच्या संबंधीचं काम झालं. आणि आज डिफेन्समध्ये सुद्धा फार मोठ्या पद्धतीनं DRDOच्या माध्यमातून सगळ्या उद्योजकांना लागेल ते बळ, तंत्रज्ञान यावर भर देऊन देशाच्या संरक्षण विभागात सुद्धा प्रचंड वेगानं भारतीय उत्पादनाचा समावेश झाल्याच्या संबंधीचं चित्र आपल्याला बघायला मिळते. आपल्या देशाचे सैनिक रात्रीचा दिवस करून देशवासियांच्या संरक्षणाच्यासाठी सीमेवर असतात. आपले पंतप्रधान दिवाळी साजरी करायला घरात जात नाहीत, दिवाळी साजरी करायला दिल्लीत आपल्या पंतप्रधान निवासात असत नाहीत, तर पंतप्रधान दिवाळी साजरी करायला त्या सैनिकांच्या बरोबर सियाचीनला असू दे किंवा आणखी कुठं असू देत, असे आपले पंतप्रधान मिळाले, त्यांचा अभिमान बाळगायच्या संबंधीचं काम आपल्याला करायचं आहे. एक प्रगती पथावर जाणारं गडकरी साहेब आमचं गाव आहे. आमच्या गावाची महिमा फार मोठी आहे साहेब. आज भारतातलं सर्वातलं प्रमुख भारतातलं सर्वातलं प्रमुख वस्त्रोद्योगातलं हायटेक केंद्र म्हणून आज इचलकरंजी आहे. मी आपल्याला गडकरी साहेब विनंती करेन की आमच्या या हायटेक केंद्राच्या अपेक्षा वाढायला लागल्यात. हायटेक म्हणजे एवढं हायटेक आहे साहेब, आमच्या या इचलकरंजीमध्ये आज ज्या इचलकरंजी आणि अराउंड the Ichalkaranji industrial आता जे क्लस्टर आहे, या क्लस्टरमध्ये देशपांडे साहेब ज्या पद्धतीनं इथं औद्योगिक प्रगती होत्या, या परिसरामध्ये आज मिलियन युनिट्स, 1 मिलियन म्हणजे 10 लाख युनिट, ह्या युनिटचं किती कन्झम्पशन आहे सांगतो. इचलकरंजी आणि परिसरातलं हे 1801 दशलक्ष युनिट एवढं कन्झम्पशन या इचलकरंजी आणि परिसरामध्ये आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, कोल्हापूरचा आमचा जिल्हा 5 star MIDC, Gokul Shirgaon MIDC, Shiroli MIDC, कोल्हापूरची जुनी आपली तिथली औद्योगिक वसाहत, संपूर्ण कोल्हापूर जिल्हा या सगळ्याचं मिळून जे इलेक्ट्रिक कन्झम्पशन युनिटमध्ये दशलक्ष आहे ते 1490 दशलक्ष युनिटचं कन्झम्पशन आहे. आणि एकट्या इचलकरंजीचं साहेब 1801 दशलक्ष युनिट एवढं कन्झम्पशन आहे. म्हणजे काय ग्रोथचा. आणि आमचा आज पेड पेंडिंग आमच्या इथल्या उद्योजकांचे अर्ज आज 6000 मेगा आपले KVAचे अर्ज आमचे प्रलंबित आहेत साहेब. MSCB आम्हाला वीज देत नाही म्हणून MSCBचे स्टेशन्स वाढवायचे आहेत, त्यांना आम्ही जागा दिल्या, ते आता उभारणी सुरू आहे, त्यांना आम्ही ते करून द्यायला लागलोय साहेब. प्रचंड वेगानं या सगळ्या बदलामध्ये स्थित्यंतरामध्ये आपली आम्हाला साहेब गरज आहे आपल्या मदतीची. नम्रपणानं गडकरी साहेब आपल्याला माझी विनंती आहे, आपण मागच्या वेळेला कोल्हापूरला आला, मी आणि खासदार साहेबांनी सुरेश रावने आपल्याला विनंती केली, आम्हाला कंटेनर डेपो पाहिजे, आमच्या उद्योगाला गती द्यायसाठी आम्हाला डायरेक्ट इचलकरंजीला समुद्राला असं लोकांना वाटायला पाहिजे, आम्हाला हातकणंगलेला लागून कुठं तर कंटेनर डेपो करून द्या, आमचा उद्योग अधिक वेगानं उडेल. आणि आपण ते करून दाखवलं. कंटेनर डेपोच्या ऐवजी त्यांना डिस्पॅच सेंटर इथं आपण करून दिलं आणि मजल्याच्या आसपासमध्ये प्रत्यक्ष ते उभारणीच्या संबंधीच्या कामाला आपण गती दिली. आमचा उद्योजक इचलकरंजीचा साहेब, इचलकरंजीमध्ये रोज 4 कोटी मीटर कापड तयार होतं, 4 कोटी मीटर कापड रोज तयार होतं.
आणि त्यातलं हायटेकवरचं कापड 1.5 कोटी मीटर आहे, जे शटरलेस लूमवर टोयाडो, पिकॅनॉल आणि सुडाकोमा या तीनच कंपनीच्या लूमवर तयार होणारं कापड 1.5 कोटी, 1.5 कोटी मीटर पर डे प्रोडक्शन आहे. 4 कोटीपैकी आणि 2.5 कोटी इतर सगळ्या जनरल आमचं प्रोडक्शन आहे. साहेब, हे 1.5 कोटी रुपये सगळ्या ब्रँडेडला जातं. ब्रँडेडवाल्याचं विविंग नाही आहे आता कुणाचं. ते ब्रँडेडवाले आमच्या इचलकरंजीतनं या हायटेक लूममधनं विविंग करून घेतात. त्यांचं सॅल्वेज असतं, त्यांचा नेम रायटर असतो, त्यांचा शिक्का असतो आणि मार्केटिंग ते करतात. माझी विनंती आपल्याला, आपण अतिशय द्रष्टे आहात. जग आपण आणलंय, आपल्या देशाची सर्वांगीण प्रगती आपण बघितली आणि त्यासाठी आपण झटताय. माझी विनंती आहे, आमचा हा व्यापार, इचलकरंजीचा व्यापारी, ही सगळी तरुण पिढी फार फास्ट चालली आहे साहेब. त्यांना जगातल्या प्रत्येक देशामध्ये व्यापारासाठी, उद्योगासाठी जायचं आहे. त्यासाठी मार्केटिंग सेंटरला आम्हाला जोडून द्या. जगाच्या मार्केटिंगची व्यवस्था आम्हाला कशी करता येईल त्यासाठी आपलं आम्हाला मदत पाहिजे, एवढी नम्रपणानं मी आपल्याला विनंती करेन. साहेब, दुसरा विषय मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. आमचं गाव वाढायला लागलंय, आमच्या चारी बाजूला आम्ही सगळे व्यापलोय. आपण कोल्हापूरहून इचलकरंजीत येत असताना कबनूर म्हणून इचलकरंजीला लागून असलेलं गाव आहे. त्या कबनूरमध्ये येत असताना आम्हाला जेवढा वेळ कोल्हापूरवरनं त्या कबनूरला यायला लागतो तेवढाच वेळ त्या चौकात अडकायला लागतं आणि त्या चौकात अडकून इचलकरंजीला यायला तेवढाच वेळ लागतो. माझी विनंती, कबनूरला आम्हाला तिथं ओव्हरब्रिज करून द्या, म्हणजे आम्ही नॉनस्टॉप इचलकरंजीला येतो. जसं रुकडीला तुम्ही रेल्वे स्टेशनवर त्या रेल्वे रुळावर ओव्हरब्रिज करून दिलाय, तसा आम्हाला आता कबनूरच्या गावाला तिथं ओव्हरब्रिजची सोय करून द्या. आम्ही डायरेक्ट तिथं इचलकरंजीला यायच्या संबंधीचा प्रयत्न करतो. साहेब, आपण रोड वाहतुकीच्या बरोबर परिवहन सुद्धा आपण जवळनं बघितलं, आपण खातं सांभाळलंय. परिवहन विभागाच्या काही विषय आहेत साहेब. आपल्याला रिक्षा आणि टेम्पोच्या सगळ्या व्यापाऱ्यांचं त्यांचं मनामध्ये रुखरुख आहे, त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. साहेब, 20 टनी ट्रकला सुद्धा तोच टॅक्स आहे आणि 2 टनी रिक्षाच्या टेम्पोला सुद्धा तोच टॅक्स आहे. 20 टनी ट्रकला सुद्धा तेवढाच टॅक्स आहे आणि मला माहिती आहे ह्याला तेवढाच ते ह्याला सुद्धा त्या आपल्या मॅटाडोर किंवा ते बारके 2 टनी 3 टनी जे आहेत टेम्पो त्यालाही तितका. आणि त्याचबरोबर इन्शुरन्ससुद्धा, थर्ड पार्टी इन्शुरन्ससुद्धा जो ट्रकला आहे तोच आमच्या रिक्षावाल्याला लागतो, तोच आमच्या टेम्पोधारकाला लागतो. त्याच्यासाठी आपण सवलत द्यावी एवढी विनंती आहे. साहेब, आत्ताची विनंती करणार आहे ती महत्त्वाची आहे. साहेब, टोयाडोला आपण पॉवरवरच्या गाड्या करायला लावल्या, इलेक्ट्रिकच्या गाड्या करायला लावल्या, गॅसवरच्या करायला लावल्या, इथेनॉलच्या करायला लावल्या. त्या टोयोटोला इचलकरंजीच्या आसपासमध्ये टोयोटोचे एअरजेटचे लूम करायला लावा, एवढी नम्र विनंती आहे. आम्ही भारतात एक नंबर आहे, आम्ही जगात एक नंबरला जातो, छातीला हात लावून सांगतो. आम्ही जगात आज 1300 RPMचं लूम टोयोटो काढतो, तो दुसरा कोण काढू शकत नाही. जे टोयोटोला तुम्ही इंजिन बदलून त्याला तुम्ही इथेनॉलपर्यंत आणलं, त्याच टोयोटो कंपनीचे लूम्स आहेत. त्यांचं इथं त्यांचं बँगलोरला टोयोटोचे त्यांच्या स्पिनिंगच्या मशीनचं किर्लोस्कर बरोबर टायअप करून त्यांचं युनिट तिथं टाकलं. आता विविंगसाठी इचलकरंजीला टायअप करून आम्ही देतो ना. आमच्यात इंजिनिअरिंगचे युनिट मोठे मोठे आहेत. तुम्ही मनात आणलं तर टोयोटोचं loom Ichalkaranji make in India होऊ शकतो आणि जगाच्या पाठीवर त्याचं मार्केटिंग आम्ही करू शकतो. त्यासाठी आपण मदत करावी एवढी विनंती आहे. साहेब, आमच्या इथं फार पेड पेंडिंग कनेक्शन पेंडिंग आहेत, त्यांच्यासाठी सेंट्रल ग्रीडची वीज द्यायच्या संबंधीची योजना करा. आमचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. आम्हाला वीज 6000 मेगावॅटची आमच्याकडे गरज आहे आज, हे 6000 KVAची आज गरज आहे. इचलकरंजीला पेड पेंडिंग कनेक्शन्स आहेत, तेवढे अर्ज पेंडिंग आहेत, वीज नाही आहे. सेंट्रल ग्रीड कोल्हापूरला आलं आहे, ती कनेक्टिव्हिटी द्या साहेब, आम्ही पळतो पुढं. आणि सेंट्रलची आणखी एकच विनंती करतोय आणि थांबतोय. साहेब, मी आताची विनंती करणार आहे ती फार महत्त्वाची. तुम्ही डोळस आहात, पुढचं काय होणार आहे आपल्याला समजतं. आता माझी विनंती आहे ती अतिशय आग्रहाची असणार आहे. साहेब, आमच्या इचलकरंजीच्या उद्योगाला सोलर पॉवरवर आम्हाला न्या. सोलर पॉवर इचलकरंजीच्या सगळ्या उद्योजकांना द्या. 20 वर्ष इचलकरंजीच्या यंत्रमाग असेल, शटललेसवाला असेल, तो MSME वाला असेल, तो मोठा उद्योजक असेल, त्याला सोलर पॉवर द्या. केवळ 3 रुपये युनिटनं सोलर पॉवर पडते, त्या दरात द्या आणि 20 वर्ष तो दर बदलत नाही, ते आम्हाला करून द्या साहेब. जगात भारी आम्ही होतो, एवढा शब्द देतो, आपलं स्वागत करतो. आणि आम्ही सगळे जो विचार घेऊन, हिंदुत्वाचा विचार घेऊन आपण या देशामध्ये परत एकदा सगळ्यांना ताट मागानं जय श्रीराम म्हणायच्या समज, केवळ धर्मासाठी नव्हे पण देशाच्या प्रगतीसाठी डोळसपणानं सगळ्यांना बरोबर घेऊन प्रगतीचा जो आलेख असा उंचावत चाललाय, सगळ्यांना जो राष्ट्र अभिमान सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झालाय तो फार महत्त्वाचा आहे. त्यासाठी म्हणून आपण आम्हाला दिशा द्या, आम्हाला त्या दृष्टीनं पळायसाठी बळ द्या, आमच्या उद्योजकाला, आमच्या कष्टकरी कामगाराला बळ द्या, एवढी नम्र विनंती करतोय. आणि माझ्या लाडक्या बहिणीला राज्य सरकारनं खूप दिलं, त्यांना जेवढं देता येईल तेवढं द्यायचा प्रयत्न केला. STमध्ये अर्ध तिकीट दिलं, त्यांच्या शिक्षणाला मुलींच्या मोफत शिक्षण केलं, इंजिनिअरिंगपर्यंत सगळे हायर एज्युकेशनसुद्धा त्यांना मोफत केलं. माझी लाडकी बहीणचे पेन्शन सुरू झाले. देश लेवलला सन्माननीय केंद्र सरकारनं आणि आपण सगळ्यांनी या सगळ्या भगिनींना लखपती दीदी बनवायच्या संबंधीची योजना आणली. ह्यांना बळ देण्याच्या संबंधीचं काम करायला लागला. या सगळ्या माता भगिनी असतील, माझे तरुण मेष्ट असतील, कारखानदार असतील, हे आपल्या मागं प्रचंड ताकदीनं उभं राहिल्याशिवाय राहणार नाहीत हा विश्वास देतोय. आणि परत एकदा राहुल आवाडे यांचं चिन्ह कमळ हे आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून त्यांना आपल्या सगळ्यांची सेवा करायची संधी द्यावी, आमदार करावा अशी नम्र विनंती करतोय.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.